श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. किंक्रांत म्हणजे काय, किंक्रांत कशी साजरी करावी, त्याचबरोबर किंक्रांत या दिवशी काय करू नये, काय करावं याची संपूर्ण माहिती या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर किंक्रांत म्हणजे नक्की काय व त्याची रंजक माहिती कशी आहे, त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. तर यंदा 14 जानेवारी 2026 या दिवशी आहे मकर संक्रांत. मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रांत साजरी केली जाणार आहे. तर हिंदू धर्मात संक्रांतीला खूप असं महत्त्व आहे. संक्रांतीला सूर्यदेव जेव्हा धनुराशीतून मकर राशीत प्रवेश करतात त्या दिवसाला मकर संक्रांत किंवा उत्तरायण असं म्हटलं जातं. हे अगदी सर्वांनाच माहीत आहे. तसेच मकर संक्रांतीच्या या दिवशी संक्रांती देवीने किंक्रासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता व प्रजेला त्याच्या त्रासापासून मुक्त केलं, म्हणून हा दिवस साजरा केला जातो तर या असं म्हटलं जातं. तसंच या दिवशी असंही म्हटलं जातं की त्यामुळे या दिवशी कोणतंही शुभ कार्य जे आहे ते केलं जात नाही. पौष मासात संक्रांती वगळता अन्य मोठे सण नसल्यामुळे या मासाला भाकड मास असंही म्हटलं जातं. तसेच या मासाचे नक्षत्र पुष्य व त्याचा स्वामी गुरु हा विरक्ती वाढवणारा असल्यामुळे या मासात शुभकार्य केली जात नाहीत. तसं असूनही या मासातील पहिले दिवस मोठ्या उत्साहात साजरे केले जातात. ते 3 दिवस म्हणजे भोगी, मकर संक्रांत आणि किंक्रांत. दक्षिणेत हे 3 दिवस सणासारखे साजरे केले जातात. या दिवशी अंगणात चुलीवर सूर्याच्या साक्षीनं दुधाची खीर करून ती उतू जाऊ दिली जाते आणि व गाईला खाऊ घालतात. तसेच महाराष्ट्रात तिळगुळाचं महत्त्व आहे. दक्षिणेत बघा खिरीला खूप महत्त्व आहे. महाराष्ट्रात संक्रांत साजरी केली जाते, तशीच दक्षिणेत किंक्रांत अगदी मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते. किंक्रांत या दिवशी देवीने राक्षसाचा वध केल्यामुळे हा दिवस अगदी आनंदोत्सव म्हणून साजरा केला जातो. तरी देखील मग काही महत्त्वाची कामे किंवा काही ठिकाणी बघा जसं की प्रवास देखील टाळला जातो. या दिवशी देवीची पूजा करून तिला गोडाचा नैवेद्य दाखवला जातो. या दिवशी हळदी कुंकू केलं जाऊ शकतं, त्याला कोणताही शास्त्रात असं कुठेही उल्लेख नाही. या मासात अनेक व्रतवैकल्य केली जातात. तर किंक्रांतीच्या दिवशी काय करू नये, तर बघा जे संक्रांतीच्या दिवशी जी सुगड पुजलेली असते ती कधीही पाहू नये असं म्हणतात.
म्हणून संक्रांतीलाच त्यावर कपडा टाकून ठेवावा. आणि जसं जर आपण पाहिलं तर आपलं वाण उघडं पडतं असं म्हटलं जातं. त्याचबरोबर या दिवशी कुठलेही शुभ कार्य करू नये. म्हणजेच तुम्ही कुठल्या महत्त्वाच्या कामासाठी बाहेर जाणार असाल तर ते होणार नाही. त्यानंतर बारसं आहे, लग्न, मुलगी पाहण्याचा कार्यक्रम यासारखी शुभ कामे जी आहेत ती देखील कुठलीही या दिवशी करू नये. या दिवशी बोरन्हाण, हळदी कुंकवाचा कार्यक्रम तुम्ही करू शकता. तसेच या दिवशी केस धुवू नये, किटकिट, भांडणं, वादविवाद करणं टाळावं. अशुभ या दिवशी हे अशुभ मानलं जातं. किंक्रांत संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी साजरी केली जाते आणि संक्रांतीच्या दिवशी जी सुगड पूजलेली असते ती या दिवशी कधीही पाहू नये असं म्हणतात आणि जर पाहिलं तर आपलं वाण जे आहे ते उघडं पडतं असं म्हटलं जातं. त्यामुळे संक्रांतीलाच त्यावर कपडा टाकून ठेवावा. तसेच केस धुवू नये, किटकिट करू नये. ही जी महत्त्वाची कामं आहेत ती आवर्जून बघा तुम्हाला करायची नाहीत. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू.